You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
बेटक बिलोली येथील सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह आणि शिवकथा ज्ञानयज्ञ सोहळ्यानिमित्त शिवपार्वती विवाह सोहळा आणि मिरवणूक. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील बेटक बिलोली येथील गेल्या 6 वर्षांपासून चालत असलेल्या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह आणि शिवकथा सोहळ्यानिमित्त शिवपार्वती विवाह सोहळा व मिरवणूक काढण्यात आली होती. यात महिला, पुरुष, बालकांसह भाविकांनी डोक्यावर कळश घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. जागोजागी फुगड्या पावले खेळत होते, तर चिमुकल्यांनी जय श्रीराम, हर हर महादेव गर्जना करीत घोषणा देत होते. मिरवणूक आटोपल्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न झाला. चिमुकल्यांनी शिवपार्वती, हनुमान, राम, लक्ष्मण, सीता, भरत, वानरसेना अशी वेशभूषा करून भाविकांचे लक्ष वेधून घेतले. तर रात्री सिद्धांत पंडित शिवभक्त पंडित कावडे गुरुजी हसनाळीकर यांचे शिवकीर्तन झाले. या कार्यक्रमाचे आयोजन सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह पंच कमिटी आणि समस्त गावकरी मंडळी बेटक बिलोली यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता.
बालाजी कुराडे. आमच्या गावात बेटे आमच्या गावात बेटक नगरीमध्ये अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात केली आहे. वर्ष सहावे तरी आज आमच्या शिवपार्वती लग्नाचा विवाह सोहळ्याचा आयोजित केला होता, तर यशस्वीपणे पार पडला. मान्यवरांचे व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत करण्यात आले.
मी गंगाधर माधवराव कुराडे, बेटेबिलोली येथील हा सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह सहावा वर्ष चालू आहे आणि या सहाव्या वर्षातल्या आजची सातवा दिवसाचा या ठिकाणी मिरवणूक निघाली आहे. आणि आपल्या या पूर्ण या 7 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार या अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम चालले आहेत. आणि आज या ठिकाणी शिवपार्वतीचा विवाह थाटामाटामध्ये आम्ही या ठिकाणी पार पडले आहे. सर्व या ठिकाणी बेटकबिलोली नगरीचे सर्व गावकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी सर्वांनी साथ देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल गावकऱ्यांचं आमच्या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्त्याच्या पंच कमिटी त्यांचा हार्दिक असा आभार मानण्यात येईल.
मी किशन मुद्रा बेंदेकर, राहणार बेटकबिलोली, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. सर्वधर्मीय विविध अखंड शिवनाम सप्ताह मौजे बेटकबिलोली येथे आयोजित केल्या होत्या. या सप्त्याचा आज सांगता झालेली आहे, पार पडलेला आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.